त्याचं स्वरूप म्हणजे असं की अखिल भारतीय मराठा महासंघाला एकशे पंचवीस वर्ष पूर्ण झाली. त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी दादर आमच्या शिवाजी मंदिर येथून कार्यालयातून आम्ही जी दिंडी काढत आहोत, प- वडाळा प्रतिवडाळा विठ्ठल रखुमाई मंदिर आहे त्या ठिकाणी आम्ही जात होतो. दिंडी महिलांसहित आम्ही या ठिकाणी तुळशी वृंदावन घेऊन आम्ही त्या ठिकाणी जात आहोत. त्या जाण्याचा उद्देश एकच की आमचा एकच उद्देश आहे, गेली अनेक वर्ष आम्ही मराठा आरक्षणासाठी झुंजत आहोत. या मराठा समाजाला या आरक्षणापासून वंचित ठेवलं गेलं आहे. तो तो पूर्ण करण्यासाठी आम्ही विठ्ठलरायाला स- साकडं घालणार आहोत की बाबा आमचं हे आरक्षणाचं तिढं लवकर सोडवून टाक, हीच आमची एक अपेक्षा आहे. जय हिंद.
मराठा आरक्षणाचा प्रश्न एवढा आता अ, एवढा अ, चिवट झालेला आहे, तरीसुद्धा कोणी लक्ष देत नाही आहे. मुख्यमंत्री लक्ष देत नाही आहेत, कोणीच लक्ष देत नाही, devendra fadnavis लक्ष देत नाही आहेत. आणि जे दहा टक्के आरक्षण आहे ते का नाही झालं लागू? त्यासाठी आम्ही सगळेजण इथे नि- अ, एकत्र जमलेलो आहोत आणि विठ्ठलाकडे जात आहोत. शेवटी देवच तारत असतो आपल्याला आणि हे सरकार काही काही दि- भरपूर दिवस राहणार नाही नक्कीच, कारण शेवटी आमच्या सगळ्यांचे तटतट त्यांना लागणारच आहेत. एवढंच मला बोलायचं.
जय शिवराय. आज आम्ही मराठा महासंघाच्या वतीने अ, ही पायी दिंडी काढलेली आहे दादर ते वडाळा. कारण सरकारने जे दहा टक्के आरक्षण जाहीर केलेलं आहे ते अजून लागू झालेलं नाही आहे, त्याचा जी आर कुठे आलेला नाही आहे. त्याचप्रमाणे सगळे सोयरे कायदा अजून लागू झालेला नाही आहे. आम्ही ग- विठ्ठलाला हेच मा- साकडं घालायला जात आहे की जर या सरकारने यावर्षी आमचा जी आर सगळे सोयरे कायदा लागू केला नाही तर हीच दिंडी पुढच्या वर्षी आम्ही अ, पंढरपूरपर्यंत नेऊ. आणि आम्ही सरकारला हे आव्हान देतोय की आम्ही अ, जर आम्हाला लवकरात लवकर आरक्षणाचं अ, जाहीर केलेलं आरक्षण आम्हाला लागू केलं नाही तर नक्कीच आम्ही पंढरपूरपर्यंत चालत जाऊ.
जय भवानी, जय शिवराय. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने आज आम्ही पायी दिंडी अ, अखिल भारतीय मराठा महासंघाच्या आमच्या ऑफिसमधून ते वडाळा अ, ला चाललेलो आहोत. आणि राहिली गोष्ट म्हणजे आम्ही काही महिला आहोत, त्या घरकाम करणाऱ्या आहेत, संसारात राहणाऱ्या आहेत, त्यांना आम्हाला पंढरपूरला जाता नाही आलं, पण आम्ही सगळ्यांचं आमचं पंढरपूर इथंच आहे. आम्ही पंढरपूर म्हणून आम्ही वडाळ्याला इथं निघालेलो आहोत. आणि खरोखरच पांडुरंगाला आमचं साकडं आहे अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने की हा सरकार आहे, त्यांनी दहा टक्के आरक्षण तर जाहीर केलेलं आहे, पण खरोखरच तो पूर्णपणे भेटलं पाहिजे. हीच माझ्या पांडुरंगाला अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने अ, कळकळीचं साकडं घालण्यासाठी आम्ही आज तिथं चाललेलो आहोत.
अखिल भारतीय महिला मराठा महासंघाच्या वतीनं आज प्रत्येक महिला घराच्या बाहेर पडत आलेली आहे. आरक्षण असू दे, कोणता सामाजिक प्रश्न असू दे, तर ही महिला सतत घराच्या बाहेर पडते. का तिला घराच्या बाहेर पडावं लागतंय? तर आमच्या मुलांचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आज आज आरक्षणची गाजरं नुसती दाखवली जात आहेत, पण आरक्षण आमच्या हातात येत नाहीयेत. स्वतः मुख्यमंत्री पंढरपुराला जात आहेत, साकडं घालायला जात आहेत. काय साकडं घालायला जात आहे की आम्हाला आरक्षण मिळू नये म्हणून? आणि आतापर्यंत अध्यादेश का काढले गेले नाही आहेत? फक्त का आम्हाला नुसते गाजरं दाखवली जात आहेत? आम्हाला का आमचं फक्त मेहनत करा, चांगले टक्के मिळवा, भरमसाठ फी भरा आणि हेच आम्ही करत राहायचं का? आतापर्यंत आम्ही आरक्षण मागायला कधीच गेलो नव्हतो, आम्हाला तसं गरज वाटली नव्हती. हा मराठा समाज कोणासमोर झुकणार नव्हता, तरी पण आज आम्हाला सगळ्यांच्या समोर नतमस्तक व्हायला लागतंय. शिवाजी महाराजांची जी शिकवण अशी आमच्याकडे होती की लढायचं पण कोणाच्याही पाठीत वार घालायचा नाहीये. आमची ही मराठ्यांची अशीच जी शिकवण आहे ती आम्ही अशीच पुढे ठेवतोय. म्हणून सतत सतत सगळ्या महिला रस्त्यावर उतरायला लागलेल्या आहेत आणि आम्हाला हे आरक्षण मिळालंच पाहिजे. आणि जर नाही मिळालं तर हीच वारी पुढच्या वर्षी पंढरपूरला जाणार. जाणार की नाही? जाणार की नाही? आपल्याला आरक्षण हवंय की नकोय? काय करायचंय पंढरपूरला जाऊन? काय साकडं घालणार? बघा, म्हणजे ह्या सगळ्या महिला, एक महिला बघा, म्हणजे त्यांना सांगा, जर एका महिलेने जर शाप दिला तर उशाप मिळणं कठीण असतं. त्यामुळे मराठा महिला महासंघाचा, अखिल भारतीय मराठा महासंघाचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. धन्यवाद.
खरोखर हा मांदियांची विठू माऊली हा संपूर्ण सोहळा पंढरपूरसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. आज या ठिकाणी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या या सर्व आमच्या माता भगिनी आणि आमचे सर्व बांधव मिळून दादरचं आमचं जे प्रमुख कार्यालय आहे, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगताप यांच्या नेतृत्वामध्ये एक दिंडी घेऊन आम्ही विठ्ठलाच्या मंदिरामध्ये वडाळ्याला चाललेलो आहोत. आज आम्हाला या अखिल भारतीय मराठा महासंघाला एकशे चोवीस वर्ष पूर्ण झाले. एकशे पंचवीसव्या वर्षामध्ये आम्ही पदार्पण करत आहोत. एकशे पंचवीसव्या वर्षाचा प-, जो कार्यक्रम आहे तो देखील मोठ्या दिमाखात होणार आहे. परंतु त्यानिमित्ताने आजच्या या Ashadhi Ekadashi निमित्त पांडुरंगाच्या चरणी जाऊन हे मी सांगणार आहे की आरक्षणाच्या मुद्द्यावर आज महाराष्ट्रामध्ये समाजा समाजामध्ये खूप मोठी दरी निर्माण झालेली आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांच्या नावाने ओळखला जाणारा महाराष्ट्र आज संपूर्ण अठरा पगड जातींच्या आणि बारा बलुतेदार लोकांना एकत्र घेऊन हा महाराष्ट्र उभा राहिला. परंतु आज या आरक्षणाच्या मुद्द्यामुळे, राजकारणाच्या नकर्तेपणामुळे आज ही दरी निर्माण झालेली आहे. तर ही विठू माऊलीच्या चरणी प्रार्थना आहे की समाजामध्ये दरी निर्मा जी निर्माण झालेली आहे ती नष्ट होऊन संपूर्ण महाराष्ट्रातला सर्व समाज हा एकत्र यावा आणि जे काही सगळ्यांना आरक्षण मिळत आहे ते आरक्षण खरं तर प्रत्येकाच्या कुवतीनुसार जो गरीब आहे, जो दारिद्र्यरेषेखाली आहे त्याला मिळालं पाहिजे. आणि एकाच समाजाला आरक्षण मिळाल्यामुळे दुसऱ्या समाजातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये असा एक प्रकारचा न्यूनगंड निर्माण झालेला आहे. हा सर्व जो प्रकार जो आहे आपल्याला समाजाला प्रगतीकडे नेणार नाही तर खाईकडे नेणारा ठरलेला आहे आणि म्हणून हा आरक्षणाचा प्रश्न कायमस्वरूपी संपुष्टात यावा अशी आज पांडुरंगाकडे आमची प्रार्थना राहील. धन्यवाद.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरिनामाचा विठू महाराज की जय, संत तुकाराम महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय भवानी. तुमचं आमचं नातं काय?
जय भवानी जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय भवानी जय शिवराय.
जय भवानी.
जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.